पुढं मागे.
येणार येणार बस, वडील आहेत का ते? होय, त्यांना पुढे जा, पुढे येऊ द्या.
या या इथे.
पुढे पुढे पुढे
इथे ये. बस.
भाऊ आहे का?
ते मुलगी आहे.
पाटील साहेब, तुमची भेट घ्यायची होती माझ्या पप्पाला.
हॅलो.
तुमची भेट घ्यायची होती त्यांना.
आज सकाळपासूनच सगळे तिथे जाणार होते.
हो, तर मग जे ते छोटे सरच आहे ना तिथं, कोणाला द्यायची तर. ठीक आहे, सांगतो. हो हो हो.
सगळी तयारी करून बाकी इकडे घेऊन तिथं जाऊन बसायचं. आज सकाळी जायचं होतं. दवाखान्यात काही एकदम काहीच कुठलीच अडचण नाही. आणि असं सकाळपर्यंत असं एकदम व्यवस्थित राहत, जेवण खावण कुठलीच काही कोणालाच काही मुलाला न बायकोला वर्ष श्राद्धाला पाठवलं त्या
दिलं वाचलं,
आणि सुनबाईला आणि मुलीला लग्नाला पाठवलं तिथंच.
रक्ताची दाखवलं.
कुठलाच विषयच नव्हता डोक्यात की असं काही. पण हे आपलं हे वादळ उठलं त्याच्यामुळे आलेच ना ते भेटायचे. आमचा लाडका होता पुन्हा सगळ्यात. आम्ही पाच जण भाऊ आहे, सगळ्यात लहान लहान होता. त्याला कोणी काही असं बोलत नाही. सकाळी सगळ्याला बोलला, बहिणीला, आमची मेहुणे इतर आले, आमच्या बायकोला सगळ्याला मस्त बोलून गेला. काही नाही, बायकोला पोराला वर्ष श्राद्धाला पाठवलं.
आणि अशी मनात गोष्ट बी नव्हती की काय असं काय होईल.
एकदम होऊन गेला.
त्यांची फक्त इच्छा होती तुम्हाला भेटण्याची, तुमच्या हातात हात देण्याची इच्छा होती त्यांची.
आज आज त्याला तिथं सग सग सांगून ठेवलं होतं सगळं आपल्या दसम्या हिशोबाने तिथं जाऊन खायच्या समोर सगळ्याच्या.
अहो म्हणले ते तुम्ही भाकरी घेऊन तुम्ही तिथे जा, आपल्या शेतामध्ये,
काही काळ मराठा महासंघाचा अध्यक्ष होता तो
आपल्या शेतामध्ये म्हणले
आणि कुठल्या कुणाला कामात धावून जायचं असं काही नाही.
भाकरी घेऊन जायच्या, मस्त डोंगरावर जाऊन बसायचं. कुठं लय लांब आहे म्हणले, आपल्या शेतात आहे,
पंचनामा पंचनामा करा.
लांब जायचं नाही.
हो, चालते. हे नंतर करून घेऊ.
विधी झाल्याच्या नंतर.
विधी झाला.
पोलीस रिपोर्ट झाला.
हे झालं. दोन चार दिवसांनी तहसीलदार.
मराठा आरक्षण रिपोर्ट देतो.
हो.
वाचवा. वाचायला सुद्धा बरं झालं. हम्म. जिल्हा पुन्हा प्रार्थना करीत मधुकर
इतकी गर्दी झाली तर जमत नव्हती.
आता
माझ्या पप्पानी मला दारातच सभा भरली.
ते म्हणले सभाला जायचंय तरी कसं केलं.
आणि आपल्या रानात आहे म्हणे, ते रानात जाऊन रानात जाऊन बसायचं म्हणले, दुसरीकडे जायची गरज नाही.
आणि ते लगेच वाटलं वाटलं पंचनामा येते तुम्हाला आधार.
गपरे.
हा, हो हो हो, ते फोन लावला.
शेवटी त्यांनी अन्न अवयव दानाची सुद्धा नोटमध्ये लिहिलं, माझ्या अवयव दान करा.
वाचून सुद्धा वाच वाचून सुद्धा वाच.
दान केले.
शेजारच्या माणसांना त्रास नको म्हणले.
हम्म.